सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
2 वर्षापासून पोलीस प्रशासन व राजकीय पुढाऱ्यांच्या आशीर्वादाने लोणार तालुक्यात चक्री, सट्टा, वरली मटकासारखे अवैध धंदे, गावठी हातभट्टीची दारू खुल्लेआम सर्रासपणे विक्री सुरू आहे. या अवैध धंद्यामुळे कित्येक संसार, परिवाराची राख रांगोळी झाली आहे. राजकीय नेते मंडळीच्या आशीर्वादाने पोलीस प्रशासन या अवैध धंद्यावर कोणतीही कारवाई करत नाही. लोणार तालुक्यातील गोत्रा या गावातील शेकडो महिला व पुरुषांनी शिवसेनेचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे, शहर प्रमुख गजानन जाधव, युवा शहर प्रमुख श्रीकांत मादनकर यांच्या नेतृत्वात पोलीस स्टेशन लोणारवर एल्गार मोर्चा केला. या प्रसंगी सर्व महिलांनी अवैध धंद्याच्या विरोधात तसेच त्यांना पाठबळ देणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. जोपर्यंत पोलीस प्रशासन अवैध धंदे, दारू विक्री व दारूची तस्करी करणाऱ्या गाड्या पूर्णतः बंद करत नाही, तोपर्यंत पोलीस स्टेशनमधून जाणार नाही, असा पवित्राच महिलांनी घेतला. त्यावर बीट जमादार गजानन सानप, LCBचे हवालदार संतोष चव्हाण यांनी डॉक्टर गोपाल बच्छिरे, तंटामुक्ती अध्यक्ष शिवाजी घाटे, गजानन जाधव, कासाबाई राठोड, राईबाई शिंदे, पिटाबाई डाखोरे यांच्या समक्ष सर्व महिला पुरुषांना आश्वासन दिले की आजनंतर कोणतेही अवैध धंदे या तालुक्यात चालू देणार नाही. त्यानंतर महिलांनी आपले आंदोलन मागे घेतले. या प्रसंगी शिवसेना युवा शहर प्रमुख श्रीकांत मादनकर, गजानन वैद्य, मदन धोत्रे, शिवाजी पवार, राजू चव्हाण, पंढरी धोत्रे, गोपाल वैद्य, शिवाजी धोत्रे, शत्रुघ्न धोत्रे, सखाराम तांबरे, रामू घाटे, पूजाजी वाणी, गणेश पाटे यांच्यासह शेकडो महिला भगिनी माता उपस्थित होत्या. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.